दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. अरविंद केजरीवाल यांच्या घरी ईडीचं पथक गेलेलं आहे आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची दारू परवाना घोटाळ्या संदर्भात चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान केजरीवाल यांचा फोन ईडीकडून जप्त करण्यात आलेला आहे. न्यायालयाने सुद्धा केजरीवाल यांना अटकेपासून संरक्षण नाही असं म्हणत फटकारलेलं आहे. केजरीवाल यांना जवळपास नऊ वेळा ईडीने समन्स बजावलं होतं, मात्र नऊ वेळा समन्स बजावून सुद्धा कोणतीही नऊ वेळा समन्स बजावून सुद्धा ईडी केजरीवाल यांनी काही उत्तर दिलं नाही, चौकशीसाठी अनुपस्थित राहिले. दरम्यान आता ईडीचं पथक थेट केजरीवाल यांच्या घरी पोहोचलेलं आहे. केजरीवाल यांचा फोन जप्त करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती आहे? अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची काय शक्यता?
नक्कीच, खरं तर खूप मोठी बातमी ही संपूर्ण आम आदमी पक्षासाठी आणि सर्वांसाठीच मानली जाते, कारण का अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची शक्यता जी आहे ती दाट यामुळे झालेली आहे. यापूर्वी जवळपास नऊ समन्स जे आहेत ते ईडीकडून अरविंद केजरीवालांना गेलेले होते, परंतु मी जर चौकशीला गेलो तर कुठल्याही प्रकारची अटक जी आहे ती मला झाली नाही पाहिजे, याची याचिका जी आहे ती कोर्टामध्ये केजरीवालने टाकलेली होती आणि त्या याचिकेवरती आता गुरुवारी संध्याकाळी काही वेळापूर्वी जी आहे ती कोर्टाने फेटाळलेली पाहायला मिळाली आणि ही याचिका फेटाळल्यानंतर केजरीवालांच्या घरी जे आहे ते दहावं समन्स घेऊन ईडीचे अधिकारी जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून अधिकचा तपास जो आहे तो केला जातोय, त्यांची चौकशी केली जाते अशी देखील माहिती मिळते. त्यांचा फोन देखील ईडीच्या अधिकाऱ्यांनी जो आहे तो जप्त केलेला आहे आणि यातून जे आहे ते थेट संकेत मिळत आहेत. कदाचित आज सायं संध्याकाळपर्यंत रात्री उशिरापर्यंत जे आहे ते अरविंद केजरीवाल यांना कदाचित ईडी जी आहे ती अटक देखील करू शकते, कारण का आपण जर पाहिलं तर ईडीच्या हातामध्ये ठोस पुरावे आहेत आणि ते पुरावे ईडीने यापूर्वी कोर्टामध्ये देखील मांडलेले पाहायला मिळाले होते आणि ईडीने ते कोर्टामध्ये देखील सिद्ध केलेलं होतं की जर का ते चौकशीला आले तर त्यांच्याकडे आमच्या विरोधामध्ये असे पुरावे आहेत, त्या पुराव्यानंतर आम्हाला त्यांना सोडता येणार नाही, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती ईडीने यापूर्वी मांडलेली पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे निश्चितचपणाने आता कोर्टाने जो आहे तो ही याचिका केजरीवालची फेटाळल्यानंतर जी धाड ईडीने त्यांच्या घरामध्ये टाकलेली आहे, त्यांच्या घरामध्ये जे सर्च ऑपरेशन राबवलं जातोय आणि त्याच्या माध्यमातून निश्चितचपणाने कदाचित अरविंद केजरीवाल यांना जी आहे ती अटक होऊ शकते. त्यामुळे अटकेची टांगती तलवार सध्या ईडीच्या माध्यमातून अरविंद केजरीवालवरती पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
त्यामुळे साधारणतः आम